या केकमुळं मला रात्री एक वाजेपर्यंत जागावं लागलं, कारण की या केकची ऑर्डर आली होती रात्री दहा वाजता आणि ही ऑर्डर होती एका टीचरांची. त्यांना वुमन डे सेलिब्रेशन करायचं होतं ट्रेनिंगमध्ये, त्यामुळे त्यांना cake हवा होता. हा cake एक किलोचा होता आणि rasmalai फ्लेवरचा असल्यामुळे रात्री दहा वाजता मी जाऊन दूध आणलं, घरी rasmalai बनवली, अक्षरशः cake शिजवला आणि तो थंड होईपर्यंत मला बारा वाजले. बारा वाजेनंतर हा cake मी आयसिंग करायला घेतला आणि होता होता एक वाजले. रात्री एक वाजेपर्यंत जागून हा cake बनवला. त्यानंतर सकाळी उठून परत मी क्रमकोट करून रात्रीच ठेवला होता आणि सकाळी उठून फायनल आयसिंग केलेली आहे आणि त्यानंतर डिझाईन करायला घेतली, कारण की cake द्यायचा होता मला सकाळी नऊ वाजता आणि रात्री जर मी cake बनवला नसता तर सेट झाला नसता. त्यामुळे मी रात्रीच हा बनवून ठेवला आणि सकाळी फायनल आयसिंग करून डेकोरेट करायला घेतला. मनामध्ये एक डिझाईन ठरवली होती आणि ती बनवायची होती मला. ही डिझाईन अशा पद्धतीची होती, त्यामुळे मी इथे ब्लॅक फॉन्डंट घेतलेला आहे आणि ब्लॅक फॉन्डंट घेऊन त्या महिलेचा मला चेहरा बनवायचा होता. कट करून घेतलेला आहे ब्लॅक फॉन्डंट. तेवढ्यात एक फोन आला की ताई मला लगेच cake हवा आहे. त्यामुळे हे बनवता बनवता घाईमध्ये चुकेल या भीतीने मी हे फॉन्डंट बाजूला ठेवलं आणि पटकन मनामध्ये दुसरी डिझाईन करायची ठरवलं. पण जर घाई झाली का पटकन काहीतरी चुकतं, तशाच पद्धतीने मलासुद्धा झालं. इथे मी फुलांचा गुच्छ काढायला गेली आणि अशा पद्धतीने स्टार नोझल वापरून अशी फुलं छोटी छोटी काढलेली आहेत. त्या त्यानंतर खालती मला ग्रीन कलरची अशा पद्धतीची देठं काढायची होती, पण इथे मी ब्लॅक कलर आणि काढते, कारण की पटकन चॉकलेट होतं तेच घेतलं. माझ्या लक्षात नाही की इथे ग्रीन कलर वापरायचा आहे. घाईघाईमध्ये अशा पद्धतीच्या चुका खूप होत असतात, पण इथे आता काय करणार. नंतर लक्षात आलं की ग्रीन कलरची देठं असतात, तर आपण याच्यावरतीच आता ग्रीन कलर लावून घेऊयात. त्यानंतर हे माझं नंतर लक्षात आलं जेव्हा मी हॅपी Women's Day हे नाव काढलं आणि देठही ग्रीन कलरची राहिली, त्यामध्येच नावसुद्धा चुकत होतं, पण परत थोडंसं नीट करून अशा पद्धतीने मी हे लावलेलं आहे आणि फायनली cake असा झाला आहे. चॉकलेटच्या देठावरतीच मी ग्रीन कलर लावलेला आहे आणि शेवटी फायनल cake असा झाला आहे. नंतरची शूटिंगसुद्धा मी केलेली नाही आणि अशा पद्धतीने हा cake मी लगेच नऊ वाजता रेडी करून दिला होता. खूप घाईमध्ये बनवला होता आणि एवढी सारी मी मेहनत करून हा cake शेवटी रेडी केलाच आणि तोही अगदी छान. आजचा cake तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि महिला दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल या चॅनलला तर सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं हे मोफत असतं. त्या शेजारी एक बेल आयकॉन असतं आणि ते बेल आयकॉन दाबल्यानंतर मी नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांच्या अगोदर येतं, म्हणून ते बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.